प्रयागराज येथील महाकुंभ पर्वानिमित्त आज आपण नागा साधूंची सर्व रहस्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नागा साधू ही कुंभ पर्वाची प्रतिष्ठा असतात. सर्वसामान्य भाविकांना या नागा साधूंविषयी फारशी माहिती नसते, किंबहुना काहीच माहिती नसतं. भाविकांना केवळ कुंभ पर्वात नागा साधूंचे दर्शन होते, त्यांचे राहण्याचे ठिकाण, त्यांची दिनचर्या या सगळ्याविषयीच कुतूहल असते. नागा हा शब्द संस्कृतमधून आला आहे. नागा म्हणजे पर्वत. पर्वतावर राहणाऱ्या लोकांना नागा म्हणतात. कच्छरी भाषेत नागा म्हणजे तरुण शूरसेनानी. त्याचवेळी नागा म्हणजे नग्न असेही मानले जाते. हा केवळ एक अर्थ आहे. नागा म्हणजे नग्न असणे असे नाही. नागा हा शब्द भारतीय समाजात प्राचीन काळापासून प्रचलित आहे. आपल्याकडे नागवंश आणि नागा जातीचा उल्लेख आहे. देशात तर नागा नावाने नागालँड नावाचे राज्यही आहे. इतिहास जाणून घेतल्यास नागवंशी, नागा आणि दशनामी पंथ यांचे अस्तित्व प्राचीन काळापासून आहे. असे मानले जाते की नाग, नाथ आणि नागपरंपरा या गुरु दत्तात्रयांच्या परंपरेच्या शाखा आहेत. नागा साधू बनणे सोपे नसते. त्यासाठी अनेक वर्षांची तपश्चर्या लागते. सर्व आखाडे आपापल्या साधूंना नागा साधूंची दीक्षा देतात. काही नागा साधूंना भुट्टो म्हणतात. सर्वप्रथम नागा साधूंना ब्रह्मचारी राहण्यास शिकवले जाते. ब्रह्मचर्य व्रत शिकण्यासाठी किमान 12 वर्षे लागतात. यानंतर त्यांचा यज्ञोपवीत संस्कार होतो. नागा साधू स्वतःचे आणि स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांचे पिंडदान करतात. त्याला बीजवान म्हणतात. त्यानंतर त्यांना घर असते ना संपत्ती. ते जमिनीवर झोपतात. नागा साधू सर्वसामान्याप्रमाणे लोकांमध्ये राहत नाहीत. ते निर्जन ठिकाणी राहतात. काही नागा साधू लंगोट घालतात, काही साधू कपडे घालत नाहीत. ते अंगावर भस्म लावतात. ते एका दिवसात केवळ 7 घरांमध्ये भिक्षा मागू शकतात. सर्वात विशेष म्हणजे ते शस्त्र चालवण्यात पारंगत असतात. जुन्या आखाड्यात नागा साधूंची सर्वाधिक संख्या आहे. नागा साधूंकडे अनेक अद्भुत शक्ती असतात असे मानले जाते, जिचा वापर ते केवळ लोककल्याणासाठी करतात. नागा साधूंच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जात नाहीत, तर सिद्धयोगाच्या मुद्रेत बसून त्यांना भूसमाधी दिली जाते. आदिगुरु शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाचा भव्य दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून 4 मठांची स्थापना केली. धर्मरक्षणासाठी फक्त शास्त्र उपयोगी नसून त्यासोबत वेळ पडली तर शस्त्रसुद्धा उपयोगी आहे हे जाणून शंकराचार्यांनी आखाडा परंपरा सुरू केली. यातूनच धर्मरक्षणासाठी स्वतःचे आयुष्य समर्पित केलेले संन्यासी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडू लागले. याच आखाड्यातून धर्मरक्षणाचे प्रशिक्षण घेऊन बाहेर पडणारे सनातन धर्मरक्षक योद्धे म्हणजे नागा साधू. नागा साधू हे फक्त ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्याच वेळी दिसतात, पण ते कुंभाच्या अगोदर आणि कुंभमेळ्यानंतर कुठे अदृश्य होतात हे सुद्धा एक मोठे रहस्य आहे. कुंभकाळाला शास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ काळ मानला आहे. यावेळी ग्रहांची स्थिती सर्वोत्तम असते.
याच वेळी हिमालयाच्या जंगलातून आणि गुफांमधून नागासाधू स्नान करण्यासाठी कुंभक्षेत्री येतात. कुंभमेळ्यात त्यांचा मान सर्वश्रेष्ठ असतो. त्यांचे स्नान झाल्याशिवाय इतर लोक कुंभस्नान करत नाहीत. कुंभस्नान झाल्यावर नागासाधू पवित्र भस्म संपूर्ण शरीराला लावतात. काही जण एकांतवासात जंगलात निघून जातात, तर काही जण हिमालयाच्या पहाडीमध्ये, तर काही जण गुफांमध्ये आपल्या आखाड्यातील आश्रमांमध्ये निघून जातात. एकांतवास हेच नागासाधूंचे निवासस्थान. यापेक्षा सुद्धा नागासाधूंचे अद्भुत अविश्वसनीय रहस्य म्हणजे ज्यावेळी कुंभमेळ्याच्या वेळी नागासाधूंचा ताफा कुंभावर दाखल होतो, त्यावेळी स्नान करण्यासाठी जाताना मोजले तर 100 साधू असतील आणि कुंभातून परत येताना 50 ते 60 नागासाधू बाहेर येतात. एवढी ही अद्भुत शक्ती आहे. तसेच हिमालयामधील जंगल, पहाड आणि गुहांमध्ये परतल्यावर त्यांचा आहार म्हणजे फक्त कंदमुळे आणि फळे असतात. पुढच्या कुंभापर्यंत नागासाधू आपल्या ध्यान, तपश्चर्या आणि आध्यात्मिकता मध्ये लीन होऊन जातात. त्यांच्या आध्यात्मिकतेची ताकद एवढी जबरदस्त असते की हिमालयातील मायनसमध्ये असलेले तापमान सुद्धा त्यांच्यासमोर हार मानते. मुळातच जमीन हेच अंथरूण, आकाश हीच चादर आणि अंगावर लावलेले भस्म हेच शरीराचे कवच. ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी करोडो हिंदू बांधव नागासाधूंच्या चरणांची धूळ आपल्या मस्तकी लावतात. हे भाग्य फक्त कुंभमेळ्यातच मिळते. अशा या सर्व नागासाधूंना शतशः नमन.